विचार करायला पाहिजे, जो करायला पाहिजे तो विचार आपण करत नाही. जो विचार करायला पाहिजे तो विचार करत नाहीत आपण. कारण की साधू संतांनी विचार केला, अनेकांनी विचार केला, पण त्यांची विचार करण्याची पद्धत, त्यांची विचार करण्याची दिशा वेगळी होती आणि आपली मात्र दिशा वेगळी आहे. श्रीपाद बाबा म्हणायचे की विचार सार्थक करावा का सार्थक, सार्थ विचार करावा का सार्थ विचार करावा? आणि सार्थ विचार आणि असार्थ विचार, सार्थ विचार जर समजून घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी संतांकडूनच तो सार्थ विचार समजून घेता येतो. आणि म्हणून सार्थ विचार ज्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झाला असे संत, कारण की सार्थ विचार जर केला तर त्या ठिकाणी अधोगती नाही आणि असार्थ विचारामध्ये अधोगती आहे. म्हणून सार्थ विचार खूप महत्वाचा आहे. आणि तो सार्थ विचार बाबा सांगायचे, अरे भाऊ आपण आलो कुठून, इथं येऊन आपल्याला करायचंय काय आणि आपल्याला एक दिवस जायचंय. आपण कधी विचार केला का आपण आलो कुठून, इथे येऊन आपल्याला करायचंय काय आणि एक दिवस आपल्याला जायचंय, मग नेमकं जायचं कुठं हा कधी आपण विचार केलाय का? नाही केला आपण, आहे का नाही? आपण ज्याला आपलं माझं माझं म्हणतो, ज्याला आपण माझं माझं म्हणतो, घर माझं, शेती माझी, मुलं बाळ माझे, सगळं काही ज्याला आपण माझं माझं म्हणतो ते आपलं आहे का? ज्याला आपण आपलं म्हणतो पण आपलं काय हे आपण
कोणाचे हे घर हा देह,
अरे बाबा हे कोणाचं आहे नेमकं, हे कोणाचं आहे, इथं सत्ता कोणाची आहे नेमकी? कारण की इथं बाबा
देह काळाचे धन कुबेराचे,
हे
काळाचे धन कुबेराचे, काळाचे धन कुबेराचे, काळाचे धन कुबेराचे, ते मनुष्याचे काय आहे, ते मनुष्याचे काय आहे, ते मनुष्याचे काय आहे.
इथं आपलं नेमकं काय आहे? इथं ज्याला आपण माझं म्हणतो, माझं म्हणणारा कोण आहे नेमका? जो माझं म्हणतो हा माझं म्हणणारा हात, बाबा सांगायचे ज्याला आपण हात माझा हात म्हणतो, माझा पाय म्हणतो, माझं डोकं म्हणतो, वास्तविक हे याच्यापासून आपण वेगळे. हा माझं म्हणणारा कोण आहे आणि हा माझं म्हणणारा कोण आहे याची ओळख ही करून घेणं, हा सार्थ विचार या ठिकाणी आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्राप्त व्हायला पाहिजे. आणि जोपर्यंत सार्थ विचार आपण करत नाही तोपर्यंत या ठिकाणी आपली अधोगतीच आहे. कारण की सगळं कसं आहे, लटिका व्यवहार सर्व हा संसार,
लटिका व्यवहार सर्व हा संसार,
लटिका व्यवहार सर्व हा संसार,
वार सर्व हा संसार.
कसं आहे, ही सगळी येरझार चालली. ही येरझार जी चालली ना, कशा करता चालली? बाबा म्हणायचे, किती वेळा जन्मा यावे,
किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित.
म्हणून जीव भ्याला,
शरण विठोबासी गेला, शरण विठोबासी गेला, शरण विठोबासी गेला.
जीव भ्याला, विठोबाचे शरण गेला, शरण गेला, विठोबाचे शरण गेला.
विठोबासी
कारण की किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित. कारण की जन्म मरणाचं जे राडगाडगं चालू आहे आणि हे राडगाडगं जर चुकवायचं असेल आपल्याला, त्या ठिकाणी सार्थ विचार करणं महत्वाचं आहे.
सारासार विचार करा उठा.
सारासार विचार करा उठा.
सारासार विचार करा उठा.
सारासार विचार करा उठा.
नाम धरा कंठी विठोबाचे,
नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे.
कारण की सारासार विचार महत्वाचा आहे. सारासार कुणी कुणी केला सारासार विचार? या ठिकाणी गौतम बुद्ध, गौतम बुद्ध लहानपणीच त्या ठिकाणी ज्यावेळेस घराबाहेर पडले आणि त्यांनी पाहिलं, सुरुवातीला एक लहान बाळ रांगताना पाहिलं, त्याच्यानंतर त्यांनी पुढे गेल्यानंतर त्याच्यापेक्षा मोठं पाहिलं, त्याच्यानंतर त्याच्या पुढे गेल्यानंतर आणखी मोठं पाहिलं. असं पाहत पाहत त्यांनी त्या ठिकाणी माणसाचं जीवन कसं असतं हे त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं. म्हातारपण पाहिलं, तरुणपण पाहिलं आणि म्हातारपणची जी काय व्यथा आहे ही व्यथा सुद्धा त्या ठिकाणी गौतम बुद्धांनी पाहिली. आणि पाहिल्यानंतर त्यांनी विचारायला सुरुवात केली. अरे म्हणजे ह्या जीवनामध्ये काय आहे नेमकं? जन्माला यायचं, खायचं, प्यायचं, लिहायचं आणि एक दिवस हळूहळू मरून जायचं. मग एवढंच जीवन आहे का आपलं? आणि एवढंच जर जीवन असेल तर मग अशी कितीतरी आतापर्यंत आले आणि कितीतरी गेले. मग आपल्या जीवनामध्ये नेमकं आपण काय केलं पाहिजे? आणि मग त्यांनी त्या ठिकाणी विचाराला सुरुवात केली आणि विचार करत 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 त्यांनी त्या ठिकाणी गौतम बुद्ध एक राजाचा मुलगा होता, पण तरी सगळ्या त्या राज्यवैभवावरती त्यांनी लात मारली आणि त्या ठिकाणी त्यांनी सत्याच्या शोधासाठी निघून गेले आणि निघून गेल्यानंतर पुढं गौतम साधना करत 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 सत्याचा शोध करत करत त्यांना ज्यावेळेस सत्य सापडलं, सत्य ज्ञान, ज्ञानाला दुसरं नाव आहे बुद्ध, ज्ञानाला नाव काय आहे? बुद्ध. म्हणून त्या गौतमाचं गौतम बुद्ध ह्या नावाने तो प्रसिद्ध झाला. म्हणजे त्यांनी काय केला, त्या ठिकाणी सत्याचा शोध घेतला, चांगल्या विचाराने गेले. त्या ठिकाणी हनुमान आपले रामदास स्वामी, रामदास स्वामी सुद्धा त्या ठिकाणी ज्यावेळेस पाटावरती उभे राहिले आणि पाटावरती उभे राहिल्यानंतर सावधान शब्द कानावर पडला आणि सावधान शब्द कानावर पडल्यानंतर ते सावध झाले आणि म्हणजे इथं काहीतरी धोका दिसतोय, इथं काहीतरी धोका दिसतोय. आणि त्या ठिकाणी तिथून लगेच त्यांनी पळ काढला. त्या ठिकाणी आमचे गोंदवलेकर बाबा, बाबांनी घर लहानपणीच त्या ठिकाणी वयाच्या 12व्या वर्षी त्यांनी घर सोडलं. आणि का तर जीवनाचं त्यांना रहस्य समजून घ्यायचं होतं आणि त्या विचाराने ते त्या ठिकाणी घराच्या बाहेर पडले. आणि त्याचप्रमाणे आमचे नारायण महाराज जालवणकर हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्या मालिकेतले आद्य पुरुष, हे सुद्धा त्या ठिकाणी त्यांना ज्यावेळेस हे समजलं का हे सगळं मिथ्या आहे, हे सगळं कसं आसार आहे, आणि मग त्यांनी त्या ठिकाणी सत्याच्या शोधासाठी ते निघाले. आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी ते फिरत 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 की माझ्या जीवनामध्ये, कारण की सत्य जर प्राप्त करून घ्यायचं असेल, सत्याची जर ओळख करून घ्यायची असेल तर त्या ठिकाणी सद्गुरु वाचोनी सापडे
वाचुनी सापडे ना सोय, वाचुनी सापडे ना सोय,
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय.
सद्गुरु वाचुनी सापडे ना सोय. धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी.
कारण की सत्य जर शोधायचं असेल तर जीवनामध्ये सद्गुरूची नितांत गरज आहे. आणि मग नारायण महाराज त्या ठिकाणी सत्याच्या शोधार्थ गेले आणि शोध करत करत माझ्या जीवनामध्ये गुरु कसे भेटतील, कुठे भेटतील असा विचार करत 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 नारायण महाराज त्या ठिकाणी त्यांना समजलं की तू काय कर, गिरनार पर्वतावरती जा. शंकर महाराज कुठे तर आज काय दोन महात्मे बसलेत पुढे, त्यांची शक्ती म्हणून बोलतोय. कारण की त्यांनी गिरनारची परिक्रमा केली शंकर महाराजांनी. आता ते अपंग येतं पण तरी सुद्धा त्यांनी आता पौर्णिमेपासून मला वाटतं एकादशीपर्यंत, कार्तिक एकादशीपर्यंत गिरनारची परिक्रमा, त्यांनी गिरनारची परिक्रमा करून गिरनार पर्वतावर जाऊन त्या ठिकाणी दत्तात्रेयांचं दर्शन बऱ्याच वेळा गेलेले ते, कारण की त्यांचं भाग्य आहे, त्यांना ते बोलवतात त्याच्यामुळे ते जातात.
आणि असे नारायण महाराज त्या ठिकाणी गिरनार पर्वतावरती गेले. त्यांना सांगितलं की गिरनारला जा आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर दत्तात्रेयाची आणि तुझी भेट होईल. आणि मग त्या ठिकाणी नारायण महाराज बरेच दिवस त्या ठिकाणी दत्तात्रेयांची वाट त्या पाहत त्या ठिकाणी गिरनारवरती थांबले. परंतु सांगितल्याप्रमाणे दत्तात्रेयांची त्यांची काय भेट होईना. आणि मग आपल्याला जो पत्ता मिळालाय तो तर योग्य मिळालाय, पण माझी आणि दत्तात्रेयांची का भेट होईना? म्हणून त्या ठिकाणी त्यांनी बरेच दिवस त्या ठिकाणी वाट पाहिली. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, हट्टाला पेटले. हट्ट म्हणले, जर दत्तात्रेय माझ्या जीवनामध्ये जर गुरुची भेट होत नसेल त्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. आमच्या कचरेताई करतात बा काही हट्टहासाने काही गोष्टी करतात. तसं त्यांनी हट्टहास केला की माझ्या जीवनामध्ये सद्गुरू दत्तात्रेयांची भेट व्हावी. आणि म्हणून त्यांनी 14 दिवस अनुष्ठान मांडलं. अन्न नाही, पाणी नाही, काय नाही, काही सेवन करायचं नाही. आणि 14 दिवसापर्यंत त्यांनी त्या ठिकाणी अन्न पाणी वर्ज्य केलं. आणि 14 दिवस एक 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 दिवस असा निघून चालला. आणि एक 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 दिवस निघून चालला असताना जो 14वा दिवस त्या ठिकाणी उजेडला. आणि 14वा दिवस उजेडल्यानंतर त्यांना असं वाटलं की आजही मला दत्तात्रेय भेट देतात का नाही कुणास ठाऊक. आणि म्हणून तर त्यांनी परत परत असा निश्चय केला की आज जर मला दत्तात्रेयांनी जर भेट नाही दिली, ह्या डोंगराच्या कड्यावरती उभा राहायचं, सूर्य अस्ताला ह्या डोंगराच्या कड्यावरती उभं राहायचं आणि हा देह त्या ठिकाणी काय करायचा, या कड्यामध्ये झोकून द्यायचा. सूर्य अस्ताला गेला तरी पण त्या ठिकाणी दत्तात्रेयांची भेट नाही. शेवटी त्या कड्यावरती उभा राहिले आणि सूर्य मावळायची वाट पाहू लागले. आणि जसा जसा सूर्य मावळतीला गेला आणि सूर्य मावळल्याबरोबर त्यांनी काय केलं, स्वतःला हात त्या कड्यामध्ये झोकून दिला. आणि स्वतःला कड्यामध्ये झोकून दिल्याबरोबर त्या ठिकाणी दत्तात्रेयांनी अवलिया वेशामध्ये त्यांचा हात धरला आणि त्यांना वरती काढलं. अरे बाळ, अजून तुझं बरंच कार्य राहिलंय. आणि मग त्या ठिकाणी त्यांना जवळ घेतलं, स्वस्वरूपाची त्यांना जाणीव करून दिली आणि सांगितलं की तू आता इथं काही दिवस वास्तव्याला थांब. नारायण महाराज काही दिवस त्या ठिकाणी वास्तव्याला थांबले. बरेच दिवस वास्तव्य झाल्यानंतर दत्तात्रेयांनी सांगितलं की तू आता काय कर, तू आता हा धर्माचा प्रसार हे तत्व जगाला देण्यासाठी तू काय कर, तीर्थयात्रा कर, भ्रमंती कर. आणि ज्यावेळेस असं सांगितल्यावरती सद्गुरूंना सोडून जाण्याची वेळ माझ्यावरती आली असं त्यांना वाटल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना तिथून जाऊशी वाटेना. एक दिवस झाले, 2 दिवस झाले, दत्तात्रय अरे तुला सांगितलं ना मी, तू जा म्हणले. हा.